नमस्कार. 10 रुपयाच्या कापराने करा ग्रहदोष साडेसातीतून मुक्ती, आर्थिक अडचणी होतील दूर. फक्त हा उपाय शुक्रवारी करायचा आहे. या उपायाने धनसंपत्तीमध्ये वाढ होते आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर कायम राहते. शुक्रवारच्या दिवशी देवीची विधिवत पूजा केल्याने विशेष फळ मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारसाठी कापराचे काही उपाय सांगितले आहेत. शुक्रवार हा धन आणि समृद्धीची देवी लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी खास देवीची विधिवत पूजा केल्यास व्यक्तीला पैशाच्या तंगीपासून मुक्ती मिळते. देवी लक्ष्मीची कृपा असल्यास व्यक्तीच्या जीवनातील सुख, समृद्धी, यश आणि घरामध्ये शांती टिकून राहते. शुक्रवारच्या दिवशी सायंकाळी देवी लक्ष्मीची पूजा करताना एक कापराची वडी तुपात बुडवून नक्की जाळा. हा उपाय दर शुक्रवारी करा. असे केल्याने घरात चालू असलेले ताणतणाव आणि भांडणापासून मुक्ती मिळते. तसेच घरातील वातावरण सकारात्मकता राहते. तुपात बुडवलेला कापूर जाळल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. नोकरी, व्यवसाय, करिअर किंवा इतर महत्त्वाच्या कामामध्ये एकापाठोपाठ अनेक अडचणी येत असतील तर शुक्रवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून नंतर एका लाल रंगाच्या स्वच्छ कपड्यामध्ये 2 जास्वंदीची फुले आणि 2 कापराच्या वड्या बांधून एक छोटीशी पोटली बनवा. ही पोटली देवी लक्ष्मी समोर ठेवा आणि मग विधिपूर्वक देवीची पूजा किंवा आरती करा. त्यानंतर सायंकाळी देवी लक्ष्मीची पूजा केल्यानंतर ही पोटली उचलून तुमच्या तिजोरीत किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता अशा ठिकाणी ठेवा. हा उपाय केल्याने रखडलेली सर्व कामे मार्गी लागतील. शुक्रवारच्या दिवशी सायंकाळी देवी लक्ष्मीची पूजा आरती करताना कापराचा नक्की वापर करा आणि 108 वेळा ओम ह्रीं श्री लक्ष्म्यै नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका. हा उपाय केल्याने व्यक्तीला धनासंबंधित समस्यापासून मुक्ती मिळते आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. सायंकाळी कापरासोबत आरती केल्याने आजूबाजूचे वातावरण शुद्ध होते आणि घरामध्ये जर नकारात्मक शक्ती जर असेल किंवा नकारात्मक ऊर्जा असेल तर ती दूर होते. यामुळे घरातील वातावरणात बदल होऊन घरातील वादविवादापासून आपली सुटका होते. घरामध्ये वातावरण आनंदाचं राहतं. घरामध्ये अनेक वेळेस कामं बिघडतात. अशा वेळी नजर उतरण्यासाठी तुम्ही शुक्रवारी कापराचा हा सोपा उपाय करा. यासाठी एक कापराची वडी घ्या, 7 लवंगा घ्या. या दोन्ही तुमच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवा. आता या वस्तू एका मातीच्या भांड्यात किंवा दिव्यामध्ये ठेवून जाळून टाका आणि त्याची राख वाहत्या पाण्यात प्रवाहित करा. हा उपाय केल्याने नजरदोष दूर होतो आणि जीवनात सकारात्मकता टिकून राहते. तसेच करिअरमध्ये प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतात.
शुक्रवारी कमळाचे फूल अर्पण करा. शुक्रवारी सकाळी लवकर आंघोळ वगैरे झाल्यावर पांढरे वस्त्र परिधान करावे. यासोबत देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करून कमळाचे फूल आपण देवीला अर्पण करावे. कडुलिंबाच्या झाडाचं पाणी अर्पण करा. कडुलिंबाला माता दुर्गेचे रूप मानले जाते. या कारणास्तव तिला निमारी देवी असेही म्हणतात. यासोबतच ग्रहदोषापासून आराम मिळवायचा असेल तर शुक्रवारी सकाळी स्नान वगैरे केल्यानंतर कडुलिंबाच्या झाडाला जल अर्पण करावे. शुक्रवारच्या दिवशी पांढऱ्या वस्तूचे दान करा. शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करण्याबरोबर पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान करा, कारण हा रंग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. म्हणून शुक्रवारी पांढरे वस्त्र, तांदूळ, मैदा, साखर, दूध इत्यादी किंवा दही इत्यादीचे दान तुम्ही आपल्या क्षमतेनुसार करू शकता. या मंत्राचा जप करा. शुक्रवारी भगवान शुक्राला प्रसन्न करण्यासाठी 108 वेळा हा जप करा. ओम शु शुक्राय नमः या मंत्राचा 108 वेळा मनापासून जप करावा. प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतील तर माता लक्ष्मीची पूजा करण्यासोबत शुक्रवारी काळ्या मुंग्यांना साखर खाऊ घाला. याचा फायदा तुम्हाला नक्की मिळेल. मित्रांनो, अगदी उपाय सोपे आहेत, एकदा करून पहा. नक्कीच या उपायाने तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून येतील. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.